सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अमर रतिकांत पाटील यांच्या प्रचारार्थ देगाव इथं भव्य सभा मोठ्या उत्साहात पार पडली.
सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अमर रतिकांत पाटील यांचा प्रचार सध्या धूमधडाक्यात सुरू असून त्यांना सर्वत्र मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. दरम्यान शनिवारी सायंकाळी देगाव इथं भव्य सभा उत्साहात पार पडली. या प्रसंगी धनगर समाजाचा बुलंद आवाज तथा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नेते बाळासाहेब बंडगर यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना अमर पाटील यांच्यासोबत खंबीरपणे उभं राहण्याचं आवाहन केलं. त्यांनी आपला जाहीर पाठिंबा व्यक्त करत सभा गाजवली. त्यांच्या या निर्णयामुळं संपूर्ण मतदारसंघात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं.
पण सध्या तालुक्यातली परिस्थिती बघितली तर अमर पाटलासारखं नेतृत्व, युवा नेतृत्व या तालुक्याला आपल्या लाभलेलं आहे. आणि माझे जे कार्यकर्ते आहेत दक्षिण तालुक्यामध्ये, त्या सगळ्यांचे आम्ही विचार विनिमय करून सगळ्यांचा एकच सूर आला की आपण सगळ्यांनी अमर पाटलाला मदत करायची, कोणाच्या पाठीशी न जाता एका युवा नेतृत्वाला मदत करायचं हे आमचं ठरल्यामुळे मी आज अमर रतिकांत पाटील या व्यक्तीला जाहीर पाठिंबा देण्यासाठी तुमच्या देगाव गावामध्ये आलो.
यावेळी बोलताना जिल्हाप्रमुख गणेश वानकर यांनी आपल्या भाषणातून देगावकरांनी अमर पाटील यांच्या पाठीशी उभं राहून मतदारसंघात परिवर्तन घडवावं असं सांगितलं. यंदाचा विजय विकासाचं नवं पर्व घेऊन येणार असल्याचंही त्यांनी आवर्जून नमूद केलं.
एक इतिहास आहे. गावात आमच्या जुन्या लोकांनी एक संस्कार या ठिकाणी ठेवलेले आहेत. आमच्या इथं निवडणुकांमध्ये सुद्धा निवडणूक झाली साडेपाचला पेटी बंद झाली की पुन्हा सहा वाजता आम्ही सगळ्याच पक्षाचे लोक मिळून चहा पितो, असे या गावाचे संस्कार आहेत. आमचं निवडणूक होईपर्यंत निकाल लागेपर्यंतच आमचा विरोध असतो. मग तशीच शिकवण माननीय प्रकाशजी वानकर साहेबांनी आम्हाला दिलेली आहे. आम्ही तीन भाऊ म्हणजे आम्ही ब्रह्मा विष्णू महेश आम्हाला म्हटलं जातं. मग मी असेल, आमचे बंधू दत्तात्रय पंत असतील, विठ्ठल वानकर सर असतील, माझे सगळे सहकारी मित्र असतील, आम्ही सगळेजण आम्हाला मत देणाऱ्याचं पण काम करतो आणि न देणाऱ्याचं सुद्धा काम करतो.
याचप्रमाणे अमोल गावडे यांचाही जाहीर पाठिंबा या सभेद्वारे मिळाला, ज्यामुळं मतदारसंघातील विश्वास अधिक दृढ झाला. या सभेला विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. उपस्थितांमध्ये दत्तापंत वानकर, भीमराव बाळगे, मल्लेशी बिडवे, अनिरुद्ध दहिवडे, सोमशंकर जोकारे, कय्यूम बलोल खान, रशीद शेख, किरण सुर्वे, सिद्धू खरात, सुधीर लांडे, विठ्ठल म्हमाणे, पांडुरंग वाघ, सुधाकर काळे, लहू गायकवाड, सिद्धू कस्तुरे, भारत मेकाले, धोंडीराम भोसले, भारत घुले, शशीराजे शेळके, गुरण्णा कारले, रामराजे पवार, वजीर शेख, महिला आघाडीच्या परिणिता शिंदे आणि प्रभाकर कोठे यांचा समावेश होता. सभेच्या शेवटी अमर रतिकांत पाटील यांनी सभेला संबोधित करत बाळासाहेब बंडगर यांचे विशेष आभार मानले आणि विकासाची शपथ घेतली. त्यांनी वचन दिलं की आमदार झाल्यानंतर प्रलंबित विषय मार्गी लावू, गावोगावी मूलभूत सुविधा पुरवू. देगाव जोड कालव्याचा निधी अद्याप मिळालेला नाही. देगावला अनेक प्राथमिक सुविधा देण्यात विद्यमान नेतृत्व अर्थात आमदार कमी पडलेले आहेत. निवडून आल्यास सर्व जाती धर्मांना घेऊन विकास कामं करणार आहे. माझा विजय झाल्यास प्रत्येक मतदार हेच आमदार असणार आहेत, असंही अमर पाटील यांनी स्पष्ट केलं.
मी पण जिल्हा परिषद सदस्य असताना अनेक विकास, कोट्यावधीचे विकास कामं आमच्या भागामध्ये केले आणि सर्व समाजाला न्याय दिलेला आहे. आज आपले आमदार आपल्या ग्रामीण भागामध्ये वडापूर बॅरेज करतो म्हणले, तिकडे ते करू शकले नाहीत. आपल्या भागामध्ये नवीन हॉस्पिटल होणे गरजेचं आहे, शेतकऱ्यांना कोल्ड स्टोरेजची गरज आहे, वेअरहाऊसची गरज आहे. असे सर्व सुविधा आमदार झाल्यावर माझं विजन आहे, हे आपल्याला सर्व सुविधा मला द्यायचं आहे. आज आपण बघता अनेक अनेक उमेदवार आज अपक्ष उमेदवार थांबलेले आहेत. हे फक्त मतदार खाण्या माझे मत खाण्यासाठी थांबलेले आहेत. यांचे कोणाचे धोरण नाही. हा फक्त महाविकास आघाडीच्या उमेदवाराला अडचण यावा म्हणून हे लोक थांबले.
सभेनंतर उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये परिवर्तनाच्या नव्या लढ्याची ऊर्जा दिसून आली. देगाव परिसरात अमर पाटील यांच्या विजयाच्या घोषणांनी संपूर्ण वातावरण भारावून गेलं होतं.